राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतोय मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की शेतात काम करताना खरंच जपून काम करा. काल एक घटना घडली मित्रांनो, शेतात मोटार पंप सुरू करताना शॉक लागून झाला मुलाचा मृत्यू. डोंगर खर्डा. रविवारी सुट्टीच्या दिवशी वडिलांसोबत शेतात सिंचनाचे काम करण्यासाठी गेलेल्या युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी बारा वाजता घडली. तो मोटार पंप सुरू करण्यासाठी गेला असता स्टार्टरच्या पेटीत वीज प्रवाह असल्याने मृत्यू झाला. साहिल दिलीप चव्हाण अठरा, राहणार माकर्डा, तालुका कळंब असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. साहिल हा मोहदा येथे शिवाजी विद्यालयात बारावी इयत्तेत शिकत होता. दिलीप चव्हाण यांनी गावातील किरण माडवी यांचे शेत त्या भाडेतत्वावर घेतले होते. रविवारी दिवसा लाईन असल्यामुळे साहिल आणि त्याचे वडील हे दोघे डीपीवर गेले. तेथे लाईन असल्याचे लक्षात आले. नंतर वडिलांनी साहिलला मोटरपंप सुरू करण्यासाठी पाठवले. एकुलता एक मुलगा हिरावला गेला. पेटीजवळ साहिल याला विजेचा धक्का बसला. साहिल बेशुद्ध अवस्थेत पडून दिला. वडिलांचे लक्ष गेल्यावर त्यांनी आरडाओरड करून मदत मागितली. परिसरातील शेतकरी तेथे धावून आले. साहिलला प्राथमिक आरोग्य केंद्र मेटी खेरडा येथे आणण्यात आले. साहिलची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे तातडीने यवतमाळच्या रुग्णालयात हलविले, परंतु काही फायदा झाला नाही. सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो शेतात काम करत असताना. आता वळूया कापसाच्या बातमीकडे. काल जालना आणि अकोला येथे कापसाच्या दराने आठ हजार रुपयाचा टप्पा ओलांडल्याने शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेल्या आशेच्या वातावरणात रविवारमुळे बाजार समितीमध्ये शांतता होती. आज केवळ वरोरा येथे निवडक व्यवहार झाले, जिथे कापसाला सरासरी सहा हजार नऊशेपर्यंत भाव आहे. शनिवारी अनेक बाजारपेठामध्ये आठ हजार रुपयाच्या आसपास दर पोहोचल्याने शेतकऱ्यांची अपेक्षा उंचावल्या आहेत. वाढलेला उत्पादन खर्च पाहता हा दर शेतकऱ्यांसाठी आवश्यकच आहे. आज व्यवहार मर्यादित असल्याने बाजाराचा कल स्पष्ट झाला नाही. त्यामुळे आजपासून बाजार समित्या पूर्ण क्षमतेने म्हणजे सोमवार आजपासून सुरू झाल्यावरच दराची खरी दिशा कळेल. आठ हजार रुपयाचा दर मिळतो की काय ते बघू मित्रांनो. वरोरा बाजार समितीमध्ये पाचशे सात क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. सावनेर येथे एकवीसशे क्विंटलची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर सावनेरनंतर मित्रांनो समुद्रपूर या ठिकाणी बघा आठशे एकवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर बघा समुद्रपूरनंतर भद्रावती या ठिकाणी चारशे सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी नऊशे छप्पन्न क्विंटल आवक होऊन सात हजार सातशे अडुत अडतीस कमीत कमी तर आठ हजार साठ हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर जालना येथे कापूस बघा हायब्रिड जातीचा पाचशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त हायब्रिड जातीच्या कापसाला आठ हजार साठ रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. जालन्यानंतर उमरेड बाजार समिती कापूस चारशे एकतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे तीस रुपयाचा दर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. उमरेडनंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी लोकल कापूस सातशे एकोणनव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपयापर्यंत आपल्याला अकोला बोरगाव मंजू येथे बघायला मिळत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी कापूस लांब स्टेपल तीनशे एकाहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे नव्वदचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सिंधी सेलूनंतर मित्रांनो वरोरा कापूस या ठिकाणी आठशे नव्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुलगाव येथे मित्रांनो मध्यम स्टेपल कापूस तीनशे तीस क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे हा जास्तीत जास्त भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो जर भिवापूरचा विचार केला तर लांब स्टेपल कापसाला सातशे एक क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीस रुपयाचा भाव आहे. तर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा पाचशे स सात क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे एकवीसचा भाव आहे. भेटूया पुढच्या वेळेत. माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.